नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. सद्यस्थितीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये वृष्टी झालेली आहे, पाऊस चांगला झालेला आहे, म्हणून शेतकरी बांधव काही ठिकाणी पेरणीची घाई करत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा झालेली आहे, हवामान तज्ज्ञांशी चर्चा झालेली आहे. हा जो पाऊस आहे हा मान्सूनचा पाऊस नाही आहे आणि हवामान खात्याने जो अंदाज वर्तवलेला आहे त्यामध्ये आता 27 मे नंतर 5-6 जूनपर्यंत कोरडा हवामान असणार आहे, पाऊस त्यामध्ये नसणार आहे आणि त्यामुळं आता जर आपण पेरणीची घाई केली तर नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना कृषी विभागामार्फत आणि आमच्यातर्फे विनम्र आव्हान आहे की आपण आताच पेरणीची घाई करू नका. मान्सून आत्ता राज्यात आलेला आहे, तो आपल्या जिल्ह्यामध्ये येऊ द्या, एक दोन चांगल्या पद्धतीचे मान्सूनचे पाऊस पडू द्या आणि त्यानंतर जेव्हा मृदा ही पूर्णपणे पेरणीसाठी सक्षम होईल त्यावेळेसच आपण कृपया पेरणी करावी. आता जमिनीत पाणी साचलेलं आहे किंवा ओलावा निर्माण झाला आहे म्हणून जर आपण घाई केली तर आपल्याला दुबार पेरणीला सामोरं जावं लागेल आणि हे आपल्याला परवडण्यासारखं नाही. म्हणून जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की पेरणीची घाई करू नका, प्रतीक्षा करा, मान्सूनचा चांगला पाऊस होऊ द्या आणि त्यानंतरच आपण पेरणी करा. या संदर्भात आपल्याला काही शंका असेल किंवा आपल्याला काही मार्गदर्शन हवे असेल तर आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी किंवा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाशी आपण संपर्क साधावा आणि शंकेचं निरसन करूनच आपण आपली पावलं उचलावीत. धन्यवाद.